Good morning guys, आज आपल्या गावचा डे टू आहे. सो आज बघा, आजच्या दिवशी आमच्याकडे खूप जोरदार वारा आणि वादळ पाऊस आलेला आहे. सो कोकणातला हा असा अचानक पडलेला पाऊस बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
सकाळ सकाळ आमच्या माईने कांदा कापायला बसवलाय. तिला पोहे खायचे लवकर लवकर. चहा पिते ती. मला झोपेत उठवलं, पहिला कांदा कापायला बसवला. अशी आमची माई कामाला लावते.
पाठव नवऱ्याला, पाठव नवऱ्याला पाठव.
सासू आहे माझी सासू. ये हमारी शर्मिला बहन आई है सुबह सुबह पाँच बजे. कल इसको छुट्टी नहीं थी ना, इसके लिए सुबह पाँच बजे आई है. वो माई देखो हमारी इधर खा रही है, उधर खा रही है.
आवडतो काय?
आम्ही सगळ्या माहेर वासनी बघा, पण कामाला लावली. ही आमची माईच कामाला लावते. ही बेकारी.
काम करायला नको. बाब्या मला काय सांगत जा, तिला काम लावा.
छे छे, बिलकुल सांगत नसतो.
दादा झोपलाय बा अजून.
कपडे धुवायला चाललेत आमच्या बायका. सोनाली वहिनी आमच्या कपडे धुवायला चालल्यात आज. त्या घसा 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 कपडे धुवून येतात. दोन सोनाली वहिनी चालल्यात.
सोनाली, अगं ये हे घे.
हम्म.
जा आता मग.
हा, दोन स्लो मोशन वहिनी आमची. गुड गुड्डी त्याच्यापेक्षा स्लो मोशन तिच्यासोबत चालले. आता चार तासांनी येतील. ए ब्राह्मण येईपर्यंत या, जा आता.
Shreya, साबण घेतलास काय?
ए, तुम्ही जात गेल. हा, तोंडाने बोल. मस्त मस्त. मोये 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 मोये. अरे, तुमचा नाश्ता होईल ना आजच्या दिवसात? हिचे पोहेच नाश्ता सकाळ उठल्यापासून. उठल्या उठल्या मला कांदा कापायला लावला.
परा माणसं जमली नाही तर खाऊन घ्यायचा. जेवण कधी भेटेल कधी नाही.
तू बिझी होशील, तू आपली खाऊन घे. मी काय दिवसभर खाईत राहील. दीदी बसली नाश्ता करायला स्पॉट वरती, डायनिंग टेबल वरती बसली.
आमच्या घरातली स्पेशल जागा आहे ही.
करुणाताई पण बसले चहा प्यायला. आमच्याकडे एक प्रोग्राम आहे म्हणून सगळेजण आलेत, चाललंय काम तिकडे.
डे टूला होता आमच्या मोठे पप्पांचं वर्षश्राद्ध, सेकंड वर्षश्राद्ध होतं. सो बघा आम बायका सगळ्या आमच्या जेवण बनवत आहेत, त्याच्यासाठीच एक गोळे पाडते, दुसरी थापते आणि तिकडे दोघीजणी तळत आहेत वडे. असं टीमवर्क करून आमच्या गावच्या बायका सगळे वडे करत आहेत. मोठ्या बाबांच्या दुसऱ्या वर्षश्राद्धाचे मी जास्त काही शूट नाही केलं आहे, कारण की ते बरं नाही वाटत असं शूट करणं, काही लिमिटेशन्स असतात, त्याच्यामुळे मी तेवढं शूट नाही केलं. फक्त तुम्हाला जेवणाचं तेवढं दाखवते आहे, डेली रुटीन दाखवते गावी म्हणून. खोलून दाखवा ह्याच्यात काय आहे.
भाजीचा पण काढ फोटो, भाजीचा भाजी.
भेटला का मोबाईल?
बघणार नाही तुझ्याकडं.
असं असं हे मारताय म्हणून
बुडत बघ.
बघितलं, व्हिडिओ निघते ना,
बुडू दे आता. तिला काय फोटो आणि व्हिडिओ असलो मग काय टेन्शन नाही.
गेली आपली मला
नाही ग, माझं चांगलं येत नाही.
चांगली आता तुला तुमची
तळत नाही काय भाजी?
आणि हा कशाला भाजी तळायची नंतर ती भागी भाग्याचा काय
एक नंबर टकाटक.
देते सीमाचा नेमून दे. भागीबाई नाचते चांगली, पण आकारते नाही. मला नाही येत, मला नाही येत. ठीक आहे, कढईचं काम घेतलंय मग त्यांनी हे केलंय.
डीजे ना त्या लोकांनी गाववाल्यांनी
त्या खेळलं पण तसंच केलं. त्या जयाताईच्या पहिले डीजे शो नाचत नसायचीच ना, त्या हार्टचे पेशंट जास्त आहेत, मग त्यांनी असाच नियम केलाय की जो डीजे ठेवेल त्याला दंड ठेवलाय.
वरती बघायचं, वरती बघायचं.
इकडं बसा आणि थापून द्या, नाही तर मग धुवा ना धुवा असेल तो खालती, वरती नाही.
काय मी नको, वरती नाही बघणार, वरती बघणार नाही. काय असेल तर खाली. हा, वरती नाही.
जरा बाकी बाय बारकी बाय, बारकी बाय, तुझ्या मागे सारा पहिलं बाहेर पातेल्याच्या वरती जरा वडून
मी आता उठतो इथला, जायला व्हायला उठवा. मी उठतो इथे.
तो पाठवते युट्यूबला.
व्हिडिओ करते.
हो काय
आणि बघायला द्या त्यांना.
मावशीला सांगून ठेवतो, भाग्याला दाखवा वडत तळताना दिसते भाग्या.
तू युट्यूबला डायरेक्ट सर्च मारली बघ.
हा त्या टीव्हीला टीव्हीला मोबाईलला मोबाईलला
टीबी नाही, टीबी तुझा असेल मग टीबी नको म्हणून.
का मोबाईलला मोबाईल नानी चांगली म्हणते टीव्ही वर आणि ही टीव्ही करते. नानी शिकले सातवी.
अरे बाप, भाग्यात तुम्ही किती शिकले?
दुसरी. नानी काय वाचते दिसते पण नानी वाचते, नीती वाचते नानी.
नाही जेवते ना, आली. बघूया जेवणामध्ये काय आहे. तर पुरी, वाटाण्याची भाजी, मिक्स भाजी आणि पापड, लोणचं, जलेबी, खीर आणि कांदा भाजीसुद्धा आहे आणि डाळ भात, कढी पण बनवली आहे बघा, येल्लो कलरची ग्लासमध्ये दिसत असेल.
अरे
आमचा बाबू जेवायला बसलाय.
चल डाळ भात. रियांश, रियांश काय जेवतो?
ए हा भाजी खाणार आहे का एवढी?
नाही ते मला पाहिजे इथे ठेव.
काय तू याची भाजी घे.
घेते.
आजीला फोनवर
अन्वित,
तिला कोण हे तिला नको. बोलते मी येणार आहे, तुम्ही नको मला तरी मी येणार.
शार्वी, शार्वी, अय्यो झोपली,
चार ते बघ.
डॅडीकडे झोपली शार्वी.
दीदी काय करते? दीदी काय करते?
झोप आली तिला.
दीदी काय करते?
हा.
शरी दीदी, शरी दीदी.
मामाने शार्वीला झोपली आहे. Well done daddy, job done.
आता झोपले सकाळपासून, झोपतच नव्हती.
आणि तिकडे दुसरे मामा झोपत आहे. शार्वी झोपली वाटत, झोपली वाटते शार्वी. अरे बापरे, मामा पण घेऊन तिथून आले.
आता कसं वाटतंय?
आता कसं वाटत? नाही झोपली.
काय कसं वाटतंय?
काय मग राव?
झोपले ते मगाशीच झोपले. हे आहे ना पण
यांना देवा, सगळी आमची चिल्लर पार्टी बघा गायस. अरे बापरे, याला काय झालं?
गाणं कर रडायला, गाणं कर रडायला.
पाऊस बघा केवढा उठलाय, बापरे. ए आवरा आवरा, कंपनी आ रहे हो ना तुम लोग, जल्दी करो.
हे आमची मुलं शेतात खेळायला गेलेली आहेत. क्रिकेट खेळतात, क्रिकेट. मौसम है मस्ताना, यांचे हसबंड नसताना म्हणून त्या रस्त्यात उभे राहून बघतात, दारात उभं राहून रस्त्यावर येतात काय. भेटो.
इथे जोकवर जोक होत आहे. पहिले तर उन्हाळ्याच्या मौसम मध्ये आमच्या गावी पाऊस पडत आहे. अरे पाऊस पडत आहे गाईज, तुम्ही बघू शकता जोरदार पाऊस सुरू झाला आहे. आणि ते आमच्या मम्मीनी चाय मध्ये, ह्याच्यात तर दूध आहे, छोटे छोटे पोरांच्या चाय मध्ये चुकून अन्वीची खिमटी टाकून दिली आहे दुधाच्या जागी. अन्वीची खिमटी टाकून दिली आहे चुकून. आणि त्याच्यामध्ये अजून एक काम झालं आहे, मी मेकअप करत असताना लाईट गेली पाऊस पडल्यामुळे आणि माझ्या टॉप वरती फाउंडेशन पडलं आहे. तीन तीन काम झालेलं आहे इथे.
हॉलमध्ये काय करतोय आता? अरे रोडवरचा सीन घे.
गाईस बघा काय जोरदार पाऊस पडतोय, बापरे पाऊस आला रे, पाऊस आला, पाऊस पडतोय. हे भिजायला जाऊ नका, घसरशील खाली. हम्म घसरशील खाली, पाणी पडलंय. मस्त मातीचा घमघमाट सुटलेला आहे, इतका छान ओल्या मातीचा वास येतोय ना, खूप मस्त वाटतंय. आम्ही आणि अन्वित पावसात भिजतायत. अन्वित ए पाणी पडतंय, असं करतोय. मस्त वास येतोय ना मातीचा. <laughs>
पहिला पाऊस.
हो, अन्वितचा पहिला पाऊस बघा गरमीच्या मौसम मध्ये झालाय.
मस्त पाऊस पडतोय छान गारेगार, मस्त, खूप भारी वाटतंय बघा, मस्त, खूपच भारी वाटतंय बघा. खूप छान झालंय वातावरण, मस्त थंडगार. आणि इकडे आमच्याकडे माणसं थंडगार बघा चाय पित आहे आणि इकडे चिमटी खात आहे. आणि आमची सुरेखाबाई ना ती रेडी होते, तिला नंतर दाखवतो मी रेडी झालेली पूर्ण.
इथे लुंगी आहे, इथे शरारा घातलाय आणि आम्ही गरारा घातलाय.
चलो आता आम्ही जाणार आहे बड्डेला. कोणाच्या बड्डेला ते आपण नंतर सांगूया ना. चलो लवकर लवकर आवरा का बायांनो, सिक्रेट आवरा.
आत्ता आहे ना आम्ही सगळे चाललो एका बर्थडे पार्टीला.
ये हमारा गुड्डा है नया नया.
सो आम्ही कुठे चाललो हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल, कारण की पार्ट टू करणार आहे या व्लॉगचा सुद्धा, कारण खूप मोठा व्लॉग होईल, सो कोणी बघणारच नाही.
आई शपथ, आदिराची मम्मीने आदिरा पहिले येऊन बसले आमच्या आधी. खरं नाही, करुणाताई पण बसल्यात आधीच येऊन.
त्याच्यामुळे पार्ट टू मध्ये तुम्ही बघा आम्ही कुठे जातोय आणि तिथे जाऊन किती धमाल करतोय.
आणि मेन हिरोईन पुढे बसल्यात काय,
सो चला आजच्या व्लॉगसाठी एवढंच. मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
मेन हिरोईन पुढे बसल्यात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
माई आई.